नेवासा तालुक्यातल्या बाभुळखेडे नजीकचिंचोली नवलेवस्ती येथील रस्ता दुरुस्ती करण्यासंदर्भात बाभुळखेडा ग्रामपंचायत समोर ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. बाभुळखेडे नजीकचिंचोली नवलेवस्ती रस्ता हा गेल्या चार वर्षांपासून अतिशय खराब झाला असून हा रस्ता गावातील तीनशे ते चारशे लोकसंख्येच्या जाण्या येण्याचा मुख्य मार्ग असून या रस्त्यावरून दररोज पन्नास विद्यार्थी शाळेत ये जा करतात. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात नागरिकही ये जा करत असतात. सदर रस्ता हा महत्त्वाचा असून मोठ्या प्रमाणात दूध उत्पादक शेतकरी वर्ग या रस्त्यावरूनच दळणवळण करीत आहे. हा रस्ता खराब असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात या रस्त्यावर नेहमीच होत असताना पाहायला मिळतात. विद्यार्थ्यांचेही शैक्षणिक नुकसान होत असून विद्यार्थी नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. दोन वर्षांपूर्वी ग्रामसभेत ग्रामपंचायतीचा ठरावही मान्यता घेण्यात आली असून तो ठराव ग्रामपंचायतच्या रेकॉर्डवर घेण्यात आलेला नाही आणि रस्ताही दुरुस्त झाला नाही. वारंवार ग्रामसेवक आणि सरपंचांना ग्रामस्थांनी भेटून तोंडी सांगितलं, परंतु त्यांच्याकडूनही उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. त्यामुळे समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आबालवृद्ध, महिला आणि शाळकरी विद्यार्थ्यांसह आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार बाभुळखेडा ग्रामपंचायत समोर रस्ता लाभधारक ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं आमरण उपोषणासाठी बसले आहेत. यावेळी बोलताना उपोषणकर्त्या महिलांनी सांगितलं की आम्हाला बाजारला जाण्यासाठी मोठी गैरसोय होते. शाळकरी मुलांनाही ने आण करण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. तसेच आसपास जोडलेल्या गावांमध्ये जाण्यासाठीही मोठी कसरत होत असून रस्ता तातडीनं दुरुस्त करून मिळण्यासंदर्भात महिलांनी जोर धरलाय. रात्रीच्या वेळी आजारपणाच्या तसेच गरोदर मातांनाही रस्त्यावरून दवाखान्यात नेण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं उपोषणकर्त्यांनी सांगितलं.
रस्त्यासाठी बाभुळखेडा येथील ग्रामस्थ उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाला बसले म्हणजे काय, तर प्रत्येक शेतकरी, महिला आणि त्यांचे कामं, रानातले कामं सोडून या ठिकाणी उपस्थित राहिले. कारण रानात पिकवलेला जो भाजीपाला आहे किंवा जो माल आहे तो बाहेर काढण्याला सुद्धा जागा नाही. एखादा वृद्ध व्यक्ती आजारी पडला, महिला आजारी पडल्या, बालकं आजारी पडल्या तर त्यांना बाहेर जायला रस्ता नाही. आणि ही सगळी वाईट परिस्थिती असताना ग्रामपंचायतचं त्यांच्याकडं दुर्लक्ष आहे. म्हणून ग्रामपंचायतच्या लक्षात हा रस्ता आणून देण्यासाठी हे सगळे इथं बसलेले आहेत. आणि जोपर्यंत त्यांच्या लक्षात येत नाही, जोपर्यंत काम होत नाही, तोपर्यंत रानात काम करून उपयोग काय? जो भाजीपाला आम्हाला पिकवायचा आहे तो बाहेर काढता येत नाही. ज्या आमचे विद्यार्थी किंवा जे आमच्या घरातले तरुण आहेत त्यांना बाहेर जाता येत नाही. दुग्ध व्यवसायासारखा व्यवसाय करणारे तरुण आहेत त्या वस्तीवर, तर तिथून त्यांचं दूध डेअरीपर्यंत पोहोचणं हे सुद्धा अवघड होऊन जातं. या सगळ्या समस्या आहे आणि या समस्या सोडवण्यासाठी आज जास्त नाही, जास्तीत जास्त एक लाख रुपये जर असले तर सगळा रस्ता दुरुस्त होईल, परंतु तेवढंसुद्धा ग्रामपंचायत करायला त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं. आणि म्हणून हे सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहे. आज आता पहिला दिवस आहे, कमी प्रमाणात संख्या आहे, परंतु निश्चितच उद्या याच्या डबल संख्या होईल, परवा तीनपट होईल. आणि जोपर्यंत हा रस्ता मंजूर केला जात नाही किंवा प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून कोणीही हलणार नाही. तर ग्रामपंचायत प्रशासनानं आणि संबंधित अधिकाऱ्यांना याची दखल घ्यावी अशी आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
हा, नाही, रात्रीच्या वेळेस समजा एखादा आडेल बाई असली किंवा दुखणे माणसं असले पेशंट, हा जर रात्री दवाखान्यात जायची वेळ आली तर मग कसे न्यायचे? साधनं जात नाही, पायी पायी सुद्धा जात येत नाही, गाड्या सुद्धा चालता येत नाही. असं म्हणजे इतकी परिस्थिती बेकार.
किती वर्षापासून प्रलंबित आहे हा प्रश्न?
बरेच दिवस झाले आता.
किती दिवस त्याचे?
हां, तीस एक वर्ष होत आले, पण आता कमीत कमी निदान आता तरी करायला पाहिजे ना. हं? पाहिजे ना, काय अपेक्षा पाहिजे ना आणखी?
बरं. काय काय त्रास होतो उन्हाळ्यात, पावसाळ्यात, अ, हिवाळ्यात वगैरे तुम्हाला?
अहो, पानकायात लगेच जाताच येत नाही, उपाशी राहावं लागत, दळणं सुद्धा नेता येत नाही. डोक्यात दळणं घेऊन जर गेलं तर लेकरं घसरते. आणखीन काय अपेक्षा मागायची?
गुडघ्यात केलं गाळातून चालायचं.
हा,
तु तुम्ही यामागे कोणाला मागणी केली का या रस्त्याची? कोण?
मग किती काय केली करणार?
बरं. काय काय उत्तर आलं? काय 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 प्रॉब्लेम?
काहीच नाही, काहीच नाही अजून.
बरं.
हा.
बरं, ह्या रस्त्याविषयी आम्ही दहा नऊ दोन हजार एकवीस रोजी पहिलं निवेदन ग्रामपंचायतला दिलं होतं का बुवा हा रस्ता दुरुस्त करून मिळावा. हा रस्ता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली केला होता, तो पर तेव्हा तेव्हापासून हा रस्ता दुरुस्तही नाही झाला, याच्यावर मुरुम नाही, खडी नाही, काही नाही. तर आम्ही या रस्त्याची मागणी ग्रामपंचायतला केली, तर ग्रामपंचायत असं सांगते की बुवा हा रस्ता आमच्याकडे नाही, सार्वजनिक बांधकामकडे आहे. तर आम्ही तो रस्त्याचे पाठपुरावा करण्यासाठी सार्वजनिक बांधकामाला कळवलं, तर ते स्वतः सवई साहेब येऊन गेले. त्यांनी सांगितलं की भाऊ हा रस्ता ग्रामपंचायतकडचा आहे, हा सार्वजनिक बांधकामकडे नाही. म्हणजे ग्रामपंचायत आम्हाला अशी उडवाउडवीची उत्तर देते. ह्या रस्त्यावरून ना म्हणजे पेशंटला बाहेर निघता येतं आहे ना, साधन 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 जात आहे, किंवा शाळेतल्या पोरांनासुद्धा जाण्या येण्याचे हाल आहेत. पाऊस जर झाला तर आठ आठ दिवस पोरांचं शा शैक्षणिक नुकसान होतं आहे, शाळेतच जायला म्हणजे रस्ता राहत नाही. आणि असे भरपूर अपघात झालेत का म्हणजे कोणाचं ट टंगडं मोडलं, म्हणजे आता आमचे ते आलेले नाही येतात काकाराम नवले, तर त्यांची मंडळी तर त्या ते त्या दिवशी रस्त्यावर पडले, म्हणजे त्यांना पायाला इजा झाली. असे कित्येक अपघात आहेत. आणि हा रस्ता आम्ही चार वर्षापासून मागणी करतोय. सरपंच आरेरावीची भाषा करतायत. आज सरपंच उपस्थित पाहिजे होती, उपस्थित नाही. आज इथं महिला आपल्या महिला भगिनी इथं ब म्हणजे उपोषणासाठी बसलेत, त्यांच्यासाठी शौचालयाची काहीची व्यवस्था नाही. आता तुम्ही बघू शकता ग्रामपंचायत कार्यालय बंदी, म्हणजे ते ग्रामसेवक म्हणजे केराची टोपली दाखवतायत आमच्या या उपोषणाच्या निवेदनात, आणि प्रशासनाचं अजिबातच लक्ष नाही आहे. वारंवार मागणी करूनही उडवाउडीचे उत्तर दिले जात आहे का बुवा तुमचा रस्ता हा सार्वजनिक बांधकामकडे आहे, सार्वजनिक बांधकाम सांगताय, हा तुमचा रस्ता ग्रामपंचायतकडे आहे. आता हा न्याय मागायचा कोणाकडे? त्या पद्धतीनं आम्ही समजा तहसीलदार साहेबांना असेल, पी आय साहेबांना असेल, सी ओ साहेबांना पण म्हणजे आमची विनंती आहे की बुवा हा रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावून या जनतेला न्याय द्यावा. बाकी काय.
हो, चालेल तुम्ही आता.
काय मागणी आहे? तुम्ही आज उपोषणाला बसलात, काय मागणी आहे या रस्त्यासंदर्भात तुमची?
रस्ता दुरुस्त करून मिळण्याबाबत.
किती वर्षापासून प्रलंबित रस्ता आहे? काय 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 अ, समस्या आहेत?
त्या रस्त्यावर समस्या एवढे खड्डे पडलेत का त्या खड्ड्यातून गाडी जात नाही, माणूस जात नाही, मोटरसायकलसुद्धा जात नाही.
बरं.
रस्त्यात चिखल झालेलं आहे.
अजून काय काय अपेक्षा आहे? तुम्ही कोणाला कोणाला मागितलं?
आमची अपेक्षा एकच होती, मा फक्त आम्हाला खडीकरण रस्ता दुरुस्त करून मिळावं, खडीकरण करून मिळावं.
बरं. आज तुम्ही उपोषणाला बसलात, अ, किती दिवसापासून अ, या ठिकाणी उपोषण करणार? कसं आहे तुमचं हे उपोषण?
आमचं एकच म्हणणं आहे, उपोषण आमचं असं आहे का आम्ही जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
बरं. या रस्त्यासाठी कुठं कुठं कोणाकोणाकडे मागणी केली तुम्ही?
आम्ही गावच्या ग्रामविकास अधिकारी, सरपंच, बी डी ओ यांच्याकडे सगळीकडे केली, पण ते रस्ता याच्यात कशात नाही म्हणते, ते प्लॅनमध्ये प्लॅनमध्ये नाही, म्हणून तो रस्ता होऊन नाही राहिला. आणि आम्हाला नुसते हा करतो करतो म्हणून पुढं ढकली ते.
बरं.
हा.
मावशी, आज तुम्ही उपोषणाला बसलात, काय मागणी आहे तुमची?
नवले नवले वस्तीचा रस्ता आहे. आम्हाला शेतात कामाला जाता येत नाही, आमचे मुलं शाळेत जात नाही, आम्हाला बाजार हाटाला जाता येत नाही, दूध घालायला येता येत नाही. लई चिखल आहे, लई रेंदडी आहे, गाड्यावाले पडतात र रस्त्यावर, लहान लहान मुलं आपटतात.
किती किती वर्ष?
दहा बारा वर्षापासून आहे जवळजवळ मस्त.
बर.
हा, मग चार वर्षापासून मागणी करतो आम्ही, कोणी रस्ता दिलाच नाही आम्हाला.
तुम्ही यामागे कोणाला कोणाला मागणी केली का? लोकप्रतिनिधी असतील काय? बर. आता काय अपेक्षा आहे तुम्हाला? आता नवीन सरकार आलेलं आहे, काय मागणी कराल?
खडीचा होत नाही व्हायला पाहिजे, पण खड्डे सुद्धा हवर करीत नाही कोणी.
बर.
आमचं म्हणणं आहे डांबरच व्हायला पाहिजे.
प्रसंगी द्वारकाबाई लक्ष्मण विधाटे, उमाताई सुखदेव गव्हाणे, मीनाबाई शिवाजी नवले, इंदुबाई करम नवले, कुसुमबाई नानासाहेब कडू, साखरबाई दत्तात्रय चव्हाण, रुक्मिणबाई पांडुरंग नवले, सिंधुबाई सीताराम नवले, रंजनाबाई भाऊसाहेब निकम, सुवर्ण दादासाहेब नवले, मंगलबाई अण्णासाहेब नवले, सुजाता आदिनाथ नवले, मनीषा अनिल विधाटे, सुनीता दिगंबर विधाटे, अनिता योगेश विधाटे, साखरबाई दत्तात्रय चव्हाण, सूर्यभान रुस्तुम नवले, पांडुरंग केशव अवताडे, अनिल लक्ष्मण विधाटे, पांडुरंग मोहन नवले, रामेश्वर अण्णासाहेब नवले आदींसह ग्रामस्थ उपोषणात बसले आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.